नमस्कार, मी प्रसाद सपकाळ आपल्या सर्वांचं आजच्या चर्चासत्रामध्ये सहर्ष स्वागत करतो. आदरणीय स्मिता गिरी मॅडम, आपण या ठिकाणी मला आमंत्रित केल्याबद्दल मी आपला आभारी आहे. आज आपण जन्मांक नऊ असलेल्या व्यक्तींना दोन हजार पंचवीस हे वर्ष कसे जाणार आहे किंवा आपल्या आयुष्यामध्ये काय घडामोडी घडणार आहेत याबद्दल चर्चा करणार आहोत. जन्मांक नऊ जन्मांक नऊ म्हणजे कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा, सत्तावीस तारखेला जन्म झालेल्या व्यक्तींचा जन्मांक नऊ असतो. आता नऊ जन्मांक आणि दोन हजार पंचवीस वर्ष हे जर आपण पाहिलं तर काय लक्षात येते ते बघा. दोन हजार पंचवीस या वर्षाची बेरीजच नऊ येते आणि नऊ जन्मांक असलेल्या व्यक्तींचा जन्मांक नऊ म्हणजे यांच्यासाठी हे स्वप्नपूर्तीचे वर्ष आपल्याला म्हणता येईल, इच्छा पूर्ण होण्याचं वर्ष म्हणता येईल. दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये नऊ जन्मांक असलेल्या व्यक्तींना विविध क्षेत्रामध्ये विविध मनोकामना जे काही त्यांच्या असतील त्या पूर्ण होण्याची संधी उपलब्ध होणार आहे. त्यांना अत्यंत अत्यंत म्हणजे अत्यंत शुभ वर्ष असणार आहे. परंतु यासाठी आपण प्रामाणिकपणे काम करणं अत्यंत गरजेचं आहे. कुठल्याही व्यक्तींना न दुखवता, कुठल्याही व्यक्तीचा तळतळाट न घेता काम करणं अत्यंत गरजेचं आहे. शक्य होईल तेवढ्या लोकांचे आशीर्वाद घेऊन जर आपण कामाला सुरुवात केली तर त्या कामामध्ये आपल्याला हमखास यश मिळणार आहे. शिक्षण क्षेत्र असू दे, नोकरी असू दे, व्यवसाय असू दे, या क्षेत्रामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये नऊ जन्मांक असलेल्या व्यक्तींना एक चांगली संधी उपलब्ध होणार आहे. एक चांगला टर्निंग पॉइंट येण्याची शक्यता आहे. त्यासाठी त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. जर प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर नक्कीच यश आपलं राहणार आहे. नऊ जन्मांक असलेल्या व्यक्तींचा म्हणजे शरीरयष्टी जर आपण पाहिली तर प्रचंड ताकद असते, प्रचंड उत्साह असतो आणि हा उत्साह ते प्रत्येक ठिकाणी दाखवत असतात. बऱ्याचदा ह्यांना असं वाटतं की आपण ज्या उत्साहाने काम करतोय तसंच समोरच्या व्यक्तींनी सुद्धा तसं काम केलं पाहिजे, परंतु यांच्या कॅपॅसिटी एवढी समोरच्या व्यक्तींची कॅपॅसिटी नसते. त्यामुळे बऱ्याचदा यांची चिडचिड होते किंवा निराशा येत असते. परंतु शक्यतो नऊ जन्मांक असलेल्या व्यक्तींनी ज्या काही अपेक्षा आहेत त्या स्वतःकडून करणं अत्यंत आवश्यकता असते, नाहीतर नाराजीचं वातावरण निर्माण होऊ शकतं. समोरच्याकडून कमीत कमी अपेक्षा जर आपण ठेवल्या तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्याचप्रमाणे अग्नीच्या स्वरूपातल्या ज्या काही गोष्टी असतील, म्हणजे स्वयंपाक बनवताना लेडीजने किंवा काम करताना, फॅक्टरीमध्ये काम करत असताना या लोकांनी काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे वाहन चालवताना सावधानता बाळगणं अत्यंत आवश्यक आहे. शक्यतो नऊ जन्मांक असलेले व्यक्ती म्हणजे पुरुष मंडळी असतील किंवा स्त्री असतील तर थोडीशी गाडी चालवताना वाहनाचा जो वेग आहे तो कमी ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याचदा यांना अपघातांना समोर जावं लागत असतं, तर त्या अनुषंगाने आपण प्रयत्न केले पाहिजेत की शक्य होईल तेवढी गाडी आपण स्लो चालवली पाहिजे. त्याचप्रमाणे आगीच्या रिलेटेड ज्या काही गोष्टी असतील त्याच्याबद्दल काळजी घेणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. तर दोन हजार पंचवीस मध्ये आपल्यासोबत खूप चांगल्या घटना घडणार आहेत. शक्य होईल तेवढा ऑरेंज रंग यूज करा. एटीएम पिनकोडचा नंबर तुम्ही नऊ अंकावरती घेऊन या, चढत्या क्रमाने ठेवा आणि जे काही चार अंक डिजिट चार डिजिटचे असतील किंवा सहा डिजिट असतील त्याच्यामध्ये शक्यतो तुमचे मित्र अंक यूज करा. दोन अंक आणि पाच अंक हे दोन अंक जर सोडले तर यांना इतर सर्व अंक शुभ फल देणारे असतात. त्याचप्रमाणे एक अंक, तीन अंक, सहा अंक आणि नऊ अंक, सात अंक हे यांना जास्त शुभ असतात. त्यामुळं जेवढे जास्त हे अंक ते यूज करतील तेवढा जास्त चांगला फायदा होईल. नऊ अंकाला लक्ष्मी अंक सुद्धा म्हटला जातो. त्यामुळे ज्या व्यक्तीची जन्मतारीख नऊ अठरा सत्तावीस असते त्यांच्या आयुष्यामध्ये धनप्राप्तीचे योग खूप चांगले असतात. मैदानी खेळामध्ये खूप चांगलं यश मिळू शकतं. त्याप्रमाणे जर यांनी मैदानी खेळाला वाव दिला किंवा त्या स्पोर्ट्समध्ये करिअर करायचा प्रयत्न केला तर खूप चांगले बदल यांच्यामध्ये दिसून येतात. आपण जर पाहिलं क्रिकेटमध्ये असेल किंवा फुटबॉलमध्ये असेल किंवा इतर पॉप्युलर जे खेळ असतात त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर विविध खेळाडू नऊ अंक बेरीज येणारे जर्सी नंबर वापरत असतात आणि त्यांना त्याची फळं सुद्धा चांगली भेटत असतात. कारण की हा अग्रेसिव्ह सातत्य दाखवणारा अंक आहे, एक खूप पॉवर दाखवणारा अंक आहे. त्यामुळे ती जी कॅपॅसिटी असते तो कॅपॅसिटी हा अंक नक्कीच वाढवत असतो. त्यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये स्पोर्ट्समध्ये असेल किंवा चांगल्या अग्नीच्या रिलेटेड ज्या गोष्टी असतील त्यामध्ये एक विविध बदल चांगले दिसून येणार आहेत. त्या अनुषंगाने नऊ अंकाच्या व्यक्तींनी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. तर आपल्याला दोन हजार पंचवीस साठी खूप खूप शुभेच्छा देतो. यानंतर मी एक असा एक व्हिडिओ बनवणार आहे की ज्यामध्ये आपल्याला या एक ते नऊ अंकामध्ये जे काही प्रयत्न प्रश्न पडलेले आहेत की आमचा अंक आहे हा, तुम्ही म्हणताय हे सगळं आहे, परंतु आम्हाला त्या अनुषंगाने यश मिळत नाहीत किंवा जीवन जगत असताना माणसाला खूप जास्त प्रश्न पडत असतात, खूप जास्त स्ट्रगल होत असते, अनेक जण प्रयत्न सुद्धा करत असतात परंतु त्यांना ते यश मिळत नाही. तर नक्की हे यश का मिळत नाही, आपल्या जीवनामध्ये काय चुका घडतात ते किंवा का कुठे आपली गाडी अडकलेली आहे, या अनुषंगाने मी एक वेगळा पूर्णपणे वेगळा जो शास्त्राशीच निगडीत आहे, आपल्या जीवनाशी निगडीत आहे, हा व्हिडिओ मी बनवणार आहे. तो नक्कीच तुम्ही पाहावा. शक्यतो मी कुठल्याही व्हिडिओमध्ये लाईक करा हे वाक्य बोललेलं नाहीये, सबस्क्राईब करा हे वाक्य बोललेलं नाहीये, किंवा शेअर करा हेही वाक्य बोललेलं नाहीये. पण तो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तो तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये चांगले बदल घडतील. आणि मी जे काही गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टी तुम्ही एकदा अभ्यास करा, शांततेमध्ये चिंतन करा, आणि त्या अनुषंगाने प्रयत्न करा. तुमच्या आयुष्यामध्ये शंभर टक्के बदल घडतील, याच्यामध्येही काही वाद नाही. तर आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपण भेटूयात. धन्यवाद.